नमस्कार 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 मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. तुम्हीही जर या चॅनलवर नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव Sakshi Patade आणि ह्या चॅनलवर मी अभिवाचनाचे व्हिडिओज टाकत असते. तुम्हाला जर या चॅनलशी जोडलेलं राहायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता व्हिडिओकडे वळूयात. आज मी कवी भगवान निळे यांनी लिहिलेल्या कवितेचं अभिवाचन करून दाखवणार आहे. कवितेचं शीर्षक आहे आंघोळ न केलेला पाऊस. कविता संग्रह सांगायलाच हवं असं नाही. पाऊस मला कधी भावलाच नाही, पाऊस मला कधी भावलाच नाही, हरेक पावसाळ्यात मी कोरडाच राहील. पाऊस कोसळू लागला की माझ्या डोळ्यात येतात अनाहूत अश्रू, पाऊस कोसळू लागला की माझ्या डोळ्यात येतात अनाहूत अश्रू. लहानपणापासून मी कधीच मारल्या नाहीत उड्या येरे येरे म्हणत, कारण बापाच्या रोजंदारीचा व्हायचा चिखल पावसाळ्यात, कारण बापाच्या रोजंदारीचा व्हायचा चिखल पावसाळ्यात अन आमचे आयुष्य व्हायचे तुंबलेले गटार. झोपड्यात साचायचे तळे, झोपड्यात साचायचे तळे, तेव्हा घ्यायचो मी तटबंदी इमारतीचा आडोसा समदुःखी मित्रांसोबत रात्रभर. मला आजही दिसतात, मला आजही दिसतात आईने लुगड्याने पुसलेले आम्हा भावंडांचे चेहरे, गालावरचा तिचा मायाळू मुका, बाबांनी गळणाऱ्या छताकडे पाहत दिलेला आश्वासक धीर, लहानग्या भावाचे म्हातारे बालपण, थोरल्या बहिणीच्या ओलचिंब छातीतून सांडत चाललेले तारुण्य, रिकामी भांडी खरवडणाऱ्या घुशी आणि उंदीर, विझवणारा दिवा पुन्हा पुन्हा पेटवणारे आमचे हात नि उजळणाऱ्या उजेडातील आमचे अश्मयुगीन दारिद्र्य. मान्य मान्य की पावसामुळे गर्भार राहते जमीन, मान्य की पावसामुळे गर्भार राहते जमीन नि पुढे सरकते जीवन, पण भुकेपुढे झक मारते तत्वज्ञान. या पावसामुळे आम्ही झोपायचो उपाशी पोटी, पोटाला कळते फक्त भाकरीची भाषा. नादान पावसाला कळली असती भुकेची भाषा, नादान पावसाला कळली असती भुकेची भाषा, तर तो कधीच वाहिला नसता गरिबांच्या डोळ्यात. आजही आजही दहा बारा भिंतींच्या माझ्या तटबंदी घरात पाऊस सुरू होताच मी लावून घेतो दारे खिडक्या. आजही दहा बारा भिंतींच्या माझ्या तटबंदी घरात पाऊस सुरू होताच मी लावून घेतो दारे खिडक्या, अन आठवतो झोपडीच्या छतातून गळणारा पाऊस.
पावसाच्या भीतीचा खिळा दिवसेंदिवस अधिकच रुतत चाललाय काळजात. पावसाच्या भीतीचा खिळा दिवसेंदिवस अधिकच रुतत चाललाय काळजात. त्याच वेळी त्याच वेळी माझी मुलगी हात पसरवून तळ हातावर झेलते पावसाचा मोती. त्याच वेळी माझी मुलगी हात पसरवून तळ हातावर झेलते पावसाचा मोती. तेव्हा मला ती इंद्रधनुष्यात न्हावून गेलेली दिसते. तेव्हा मला ती इंद्रधनुष्यात न्हावून गेलेली दिसते. धन्यवाद. धन्यवाद मंडळी. तुम्हाला हे अभिवाचन कसं वाटलं हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, वाचत राहा आणि साहित्याचा आनंद घेत राहा.